मतदारांचा शाश्वत विकास आणि तरुणांच्या हाताला काम द्या, अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार शिवाजी पाटील यांचे मुद्दे उपस्थित. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या विधिमंडळ अर्थसंकल्पातील मागण्यांसाठी चर्चेत सहभागी होऊन आमदार शिवाजी पाटील यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा म्हणून उद्योगधंदे स्थापनेबाबत मुद्दे मांडले. पाहूया आमदार शिवाजी पाटील यांनी कोणकोणते मुद्दे मांडलेत.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन हजार पंचवीस दोन सव्वीसच्या वर्षाच्या अर्थसंकल्पातील मागण्या चर्चा करण्यासाठी उभे आहेत. अध्यक्ष महोदय, कोल्हापूर जिल्ह्यातील माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड गडहिंग्लज आजरा तालुक्यात समावेश होतो होतो हा चंदगड विधानसभा क्षेत्राशी गोवा राज्य, कर्नाटक राज्य, सिंधुदुर्ग हा आपला जिल्हा हा जोडल्यामुळे सीमेला लागून हा मतदारसंघ असल्यामुळे आपल्याला उद्योगधंद्याच्या बाबतीत आपण नाहीच्या बरोबर आहेत. त्यामुळे प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आपल्याला तिथं प्रश्न प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून आपल्या तालुक्यातील छोटे मोठे उद्योगधंदे यावेत, तरुणांच्या हाताला एक रोजगार मिळावा व आमच्या कुटुंबाला उदरनिर्वाह करू शकेल अशा भागातील सर्व तरुणांचे समस्या दूर व्हावेत म्हणून मोठ्या प्रमाणात मुंबई, पुणे, गोवा, बेळगाव इतर शहर रोजगाराच्या शोधात आपले कुटुंबाचे कुटुंब आपले राहतात. त्यामुळे आपल्या भागामध्ये उद्योगधंदे यावेत आणि जेणेकरून नोकरी उदरनिर्वाह करताना माझ्या तिन्ही तालुक्यातील मोठे उद्योग यावेत ही माझी कळकळीची विनंती आहे. त्याचबरोबर आणि उद्योगधंदे का यावेत याला कारण म्हणजे बेळगाव विमानतळ आपल्याला फक्त बावन्न किलोमीटर आहेत, हुबळी विमानतळ एकशे चौतीस किलोमीटर आहेत, मोपा विमानतळ सत्तर किलोमीटर आहेत, बाबुल विमानतळ एकशे अठरा किलोमीटर आहेत, चिपी एअरपोर्ट नव्याण्णव किलोमीटर आहेत, कोल्हापूर विमानतळ एकशे चार किलोमीटर आहेत आणि जवळपास तीन रेल्वे मोठे प्रकल्प, मोठे रेल्वे जंक्शन आहेत, दोन मोठे पोर्ट आहेत, एक गोवा पोर्ट आहेत, एक सिंधुदुर्ग रेडी पोर्ट आहेत. फक्त चौऱ्याण्णव किलोमीटर असल्या कारणाने अध्यक्ष महोदय आपला या एकशे मामा पोर्ट गोवा एकशे तेवीस अंतर असल्यामुळे उद्योगधंद्यासाठी अतिशय चांगला पूर्ण हा प्रचंड ताकदीचा मतदारसंघ आहे साहेब. याच्यावर दुर्लक्ष झालं ते मान्य करून याच्या पुढे मतदारसंघामध्ये कोणत्याही स्वरूपात दुर्लक्ष व्हावं होऊ नये, कारण का सहा विमानतळं, तीन मोठे जंक्शन रेल्वे आणि चोवीस तास पाणी आणि जमीन एवढी मुबलक महाराष्ट्रामधला एक चंदगड विधानसभा एक अतिशय दुर्गम म्हणून बघितला गेला, तर असं निसर्गवान चंदगड विधानसभा आहेत. तर सरकारने, अध्यक्ष सरकारने भविष्यात मनापासून आता येणाऱ्या सगळ्या विषय विषय व्हावेत, five star M I D C व्हावीच आणि त्याचबरोबर पंचतारीख गो पंचतारीख एम I D C बरोबरच आज एक स्पोर्ट्स अकॅडमी व्हावी, जेणेकरून आपल्याला एक कोल्हापूर जिल्ह्यातलं एक वैभव आहे की प्रचंड ताकदीचा असा आणि निसर्ग नटलेला आपला विधानसभा आहे. तर त्याचबरोबर आपल्याला मोदी साहेबांचं स्वप्न जे आज विकसित भारत आणि महाराष्ट्राचे ला- लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि आपल्या सरकारचं विकसित महाराष्ट्र हे स्वप्न साकार करायचं असेल तर आपल्याला चांगले चांगले उद्योगधंदे आणि आपल्याला येणं गरजेचं आहे. आणि असे रस्ते आणि पर्यटन आपल्याला संधी देणं गरजेचं आहे आणि आपल्याला बोलायला संधी दिली, आपल्या मनापासून.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.